झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. जवळजवळ आतापर्यंत 10 लोकांना इथून काढलेलं आहे, 10 लोकांना रेफर केलेलं आहे. 10ही लोक सिरियस आहे आणि जवळजवळ त्यापैकी 6-7 लोक जास्तच सिरियस आहे. 8, जवळजवळ 80% हे सगळे लोक भाजले गेलेले आहे. आणि याच्यामध्ये या कंपनीचा दोष आहे, कारण मागच्या 2 महिन्या अगोदर या कंपनीमध्ये स्ट्राईक झाला होता आणि जवळजवळ या कंपनीमध्ये आतापर्यंत तीनदा स्ट्राईक झाले आणि आमच्या सगळ्या मुलांची मागणी होती की इथे व्यवस्था नाही. आम्ही पण त्याच्यामध्ये मागं कंपनीवाल्यासोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हम कंपनी बंद कर देंगे, अशा पद्धतीचे या लोकांची मानसिकता होती. मधातल्या 15-20 दिवसा अगोदर काही लोकांना इथून काढल्या गेलं, जवळजवळ 25 मुलं इथून काढल्या गेले आणि अनट्रेन मुलं इथे ठेवले. ह्याचे सगळे कारणीभूत ह्या कंपनीचे मालक आहे, कंपनीचे HR आहे. या सगळ्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण ही घटना आज पहिल्यांदा नाही होत आहे, तर अगोदर मागच्या कित्येक दिवसापासून अशाच पद्धतीचे इथे हे सगळे लोक, कारण मस्तावलेले लोक आहे, या लोकांनी ज्या पद्धतीनं आमच्या लोकांना वागणूक दिली, जवळजवळ 15 दिवस कंपनीचे स्ट्राईक सुरू असताना सुद्धा त्या लोकांना आतमध्ये घेतलं नव्हतं. आणि त्या मुलांची एकच मागणी होती की आम्हाला सेफ्टी द्या, कारण इथे कधी ना कधी ही घटना घडू शकते. म्हणजे त्या मुलांचं आज वाटते की त्या सगळ्या मुलांचं बरोबर होतं, त्यांची मागणी बरोबर होती. आणि आज जी घटना झाली त्यावेळेस जर या सगळ्या कंपनीच्या मालकांनी, HRनी जर ऐकलं असतं आणि ती सेफ्टी जर इथे असती, आज जवळ तर 3 तास होऊन गेले, इथे कुठलेही आग विझवण्याचं साधन या कंपनीवाल्याकडे नाही आहे. आणि ते सांगतायत की आता हे सगळे लोक हतबल झालेले आहे, कंपनीची आग आतापर्यंत कुठेही विझवण्यात आलेली नाही. आतमध्ये किती लोक आणखी अडकून पडले याचा कुठेही थांगपत्ता नाही, कारण तिथे कोणीही जाऊ शकत नाही. ही दुर्घटना अत्यंत वाईट दुर्घटना आहे. अत्यंत त्या कंपनीच्या मालकावर जेवढे गुन्हे, आम्ही आत्ताच अधिकाऱ्याला सांगितले की जेवढे गुन्हे दाखल केल्या जाईल तेवढे गुन्हे, कारण ह्या सगळ्याला कारणीभूत ह्या कंपनीचे लोक आहे, कंपनीचा मालक आहे.